नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, राजन ने कामिनीला काढलं चक्क घराच्या बाहेर, तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की ह्या कामिनीने आणि रागिनीने रंग बदलणाऱ्या सरड्यापेक्षा देखील जास्त रंग ह्या दोघींनी बदललेले असतात. आणि तुम्ही आता हे देखील पाहत असाल की ह्या अनिकाला देखील यांचाच नाद लागलेला असतो, कारण की अनिकाने ठरवलेलं असतं की ह्या कमळीचा मी अशा प्रकारे बदला घेणार की तिने स्वप्नात देखील विचार केला नसेल. तर ही अनिका आता पूर्णपणे घर सोडून निघून गेलेली असते. त्याच्यामुळे कामिनी आणि रागिनीची अवस्था खूप गंभीर आणि वाईट झालेली असते, कारण की अशी अवस्था याच्या अगोदर यांची कधीच झाली नव्हती. तर आता चक्क ही अनिका एवढी सुधारलेली असते, कॉलेजमध्ये जाते त्यावेळेस एवढी साधी सिंपल येते आणि सगळ्यांची माफी देखील मागत असते आणि म्हणत असते की मी माझ्याकडून खूप चुका झाल्या, त्याच्यामुळे मला माफ करा, मी असं केलं, मी तसं केलं. पण ह्या सगळ्या गोष्टीवरती निंगीचा कधी देखील विश्वास बसत नाही, हे तुम्ही पाहिलंच असेल. निंगी म्हणते की तुझी ही नाटकं बंद कर, कारण की तू याच्या अगोदर देखील अशी नाटकं खूप वेळा केलेली आहेत. तर त्यावेळेस मात्र ऋषी सर देखील त्याच ठिकाणी असतात. ऋषी सरांना देखील बरं वाटतं की अनिकात काहीतरी बदल घडतोय, ही चांगलीच गोष्ट आहे. पण अनिका एवढ्या सहजासहजी बदलू शकत नाही हे ऋषीच्या चांगल्याच लक्षात आलेलं असतं. तर कमळीला असं वाटत असतं की यार जाऊ द्या, अनिका बदलते ही एक चांगलीच गोष्ट आहे. तर एकीकडे आता बंड्या तुम्ही पाहिलंच असेल की जॉबच्या शोध शोधाशोध घेत असतो मुंबईमध्ये, त्यावेळेस मात्र त्याला कुठे देखील जॉब भेटत नसतो. आणि त्याच वेळेस मात्र आपल्या सरूची नजर बंड्यावरती पडते आणि सरू तिथे पोहोचणार तर तोपर्यंत बंड्याच गायब होऊन जातो. त्याच्यामुळे सरू आणि बंड्याची भेट होता होता राहून जाते. सरू सगळीकडे बंड्याला शोधत असते. तर एकीकडे मित्रांनो घडलेली खूप भयानक घटना ही असते की आपली कमळी मरता मरता वाचलेली असते, म्हणजेच तिला शॉक लागला असता, पण ती वाचलेली असते ते फक्त आपल्या ऋषी सरांमुळे. आणि हे देखील तुम्ही पाहिलंच असेल, कारण की त्या ठिकाणी ज्यावेळेस मात्र आपली कमळी जाते आणि पाणी सांडलेलं असतं आणि ज्यावेळेस मात्र तिथे शॉक लागतो तर ऋषी जाऊन तिथे कमळीला वाचवतो. आणि त्याच्यानंतर हे सगळं झाल्याच्यानंतर प्रिन्सिपल चक्क आपल्या कमळीला तो दंड भरायला लावतो, हे तुम्ही देखील पाहिलं असेल. तर हे किती चुकीचं आपल्या कमळीसोबत होतं हे तुम्हाला कळालेलंच असेल. आणि तेवढ्यात तिथे बरं झालं राजन सर येतात आणि राजन सर म्हणतात की हा दंड कमळीला का भरावा लागेल. आणि त्या ठिकाणावरून अनिका येऊन खरं सत्य सांगते की माझ्याकडून पाणी सांडलं होतं आणि ती वायर देखील माझ्याकडूनच पडली होती, त्याच्यामुळेच हे सगळं काय झालं असावं. तर राजन सर म्हणतात की आता हा दंड कमळी नाही तर अनिका भरणार आणि ती पण स्वतः पैसे कमवून भरणार, कारण की आम्ही तिला एक रुपया देखील देणार नाही. त्यावेळेस मात्र प्रिन्सिपल सरांचं थोबाड पाहण्यासारखं होतं, कारण की त्यांना देखील वाटतं की अनिकाचे का हा दंड भरणार हे कसं शक्य आहे. तर त्यावेळेस मात्र ऋषी सर म्हणतात की सगळ्यांसाठी नियम सारखाच आहे, तर आता अनिकाच हा दंड भरेल. तर अनिका कबूल देखील करते आणि म्हणते की मीच हा दंड भरेल. तर त्यावेळेस मात्र आता जे काही कॉलेजमध्ये नुकसान झालेलं असतं त्याचा दंड आता अनिकाला भरावा लागणार असतो. पण तुम्हाला काय वाटतं, एवढं सगळं झाल्याच्या नंतर घरच्या या दोन नागिनी शांत बसतील? अजिबात देखील नाही, कारण की रागिनी आणि कामिनी सगळ्यांसमोर तमाशा करतात. कारण की अनिकाला त्या ठिकाणी आलेलं पाहून सगळेजण जवळ जातात आणि म्हणतात की अनुबेबी, अनुबेबी तू अशी का झाली, अनुबेबी हे कसं घडलं तुझ्यासोबत, अनुबेबी तू असली कपडे का घातले, छी वे, असं खूप काही बोलत असतात. पण त्यांना माहीत नसतं की मुळात संस्कृती कशी असते, कारण की त्यांनी कपडे कशी घालावी आणि कशी नाही हे सगळं आपल्या आईवडिलांच्याच हातामध्ये असतं. तर त्यावेळेस मात्र अनिकाची ती सगळी ड्रेस पाहून तिच्या आईला आणि तिच्या आजीला खूप वाईट वाटत असतं, कारण की तिने अशी गावछाप लोकांची कपडे कशी घातली.
पण खरी संस्कृती संस्कृती तर अशीच आहे की हा ड्रेस अनिकाला एक नंबर चांगला दिसत असतो, तो पण एकदम पंजाबी ड्रेस असतो, तुम्ही पाहिलाच असतो. त्यावेळेस मात्र कामिनी ही आपल्या राजनसमोर परत तिचा रुबाब झाडत असते आणि म्हणत असते, माझ्या अनिकासोबत जर असं काही झालं तर मी तुला सोडणार नाही, कारण की तिच्यासोबत काही वाईट घडलं तर सगळ्यात अगोदर मी तुला टार्गेट करेल. त्यावेळेस मात्र राजनचा पारा रागाचा एवढा चढतो की राजन तिला एकच वॉर्निंग देतो, परत काय बोलले आत्या, परत एकदा बोल, कारण की ह्या घरामध्ये तुला आवाज उचलून बोलायची काही देखील गरज नाही, कारण की तुला किती वेळा जरी असं वाटलं की अनिका ह्या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण आहे तर हे डोक्यातून काढून टाक, कारण की माझी बायको आणि माझी मोठी मुलगी अजून ह्या घरामध्ये यायची, कारण की तिच्या नावावरती देखील ही सगळी प्रॉपर्टी आहे, विसरू नको, कारण की तिचा हक्क अगोदर आहे आणि त्याच्यानंतर ही अनिका आहे आणि तिला मी तुमच्या ताब्यामध्ये सांभाळण्यासाठी दिली ना तर हीच सगळ्यात मोठी माझी चूक झाली आत्ता असं मला वाटतंय आणि ह्या चुकीचा मी आत्तापर्यंत हा पश्चाताप भोगतोय, कारण की आज कॉलेजमध्ये किती मोठं नुकसान झालं, बिचाऱ्या कमळीच्या जीवाला किती मोठा धोका पोचला असता, तुम्हाला याची कल्पना तरी आहे का? तर राजन यांच्या अशी क्लास घेतो की ह्यांचं थोबाड पाण्यासारखं होतं. तर अन्नपूर्णा आजी त्या ठिकाणी आल्याच्या नंतर म्हणतात की काय बोलते ह्या अनिकाने परत काय ना काय कुटाणा करून ठेवलाच ना, वाटलंच होतं ही मुलगी ह्या घरामध्ये राहण्याच्या लायकीचीच नाहीये. तर अनिकाची परत सगळेजण लायकी काढतात, अनिकाला परत सगळेजण बोलतात, पण ह्या अनिकाचं थोबाड तुम्ही बघा ना, हिने बदलायचा एवढा असा निर्णय घेतलेला असतो की ही कोणाला उलट देखील बोलत नाही आणि म्हणते की आजी माझी चूक झाली, प्लीज मला माफ कर आजी. परत हिचं थोबाड पाण्यासारखं होतं आणि सगळेजण तिला माफ देखील करून टाकतात लगेच. पण राजनच्या आणि आपल्या आजीच्या पूर्णाजीच्या मनामध्ये पूर्णपणे डोक्यात ही मुलगी बसलेली असते, कारण की त्यांना माहीत आहे की ही अनिका कधी देखील बदलूच शकत नाही, तिने बदलायचं ठरवलेलंच नाही. तर इकडे कामिनी आणि रागिनी रडायला लागतात आणि म्हणतात की अगं अगं अनुबेबी तू असं काय करतेस, असं तू अचानक कसं करू शकतेस, हे पूर्णपणे चुकीचं आहे अनुबेबी, तू काळजी करू नको, वीस हजार दंड भरायचा ना तर मी तुला पैसे देते, तुझे पैसे भरून टाक. तर त्यावेळेस मात्र राजन सगळ्यांना एक खडकवून सांगतो आणि म्हणतो की कोणी जर अनिकाला पैसे दिले आणि हे जर मला कळालं तर तुम्हाला सगळ्यांना या घराच्या बाहेर देखील मी काढायला मागे पुढे बघणार नाही, कारण की हे अनिकाने नुकसान केले ना तिला देखील कळू द्या नुकसान करणं म्हणजे काय असतं आणि पैसे कमवणं किती अवघड असतं, कारण की तिने जर पैसे कमवलं तर तिला देखील कळेल की त्याचा खर्च कसा केला जातो. तर हे सगळं झाल्याच्या नंतर मात्र आता तुम्हाला शेवटी माहीतच आहे की शेवटी ही रागिनी आणि कामिनी अनिकाच्या डोक्यात परत काय ना काय भरवणार आणि तिला परत चुकीच्या मार्गावरती लावणार आणि ह्या दोघीजण तसंच करायला जातात. परत अनिकाला म्हणतात की काळजी करू नको, हा राजन आता तोंडवरून करून बोलतोय ना, आपण सोडायचं नाही, कारण की ज्या क्षणी तुझ्या नावावरती ही सगळी प्रॉपर्टी येईल ना त्यावेळेस मात्र ह्या राजनला सगळ्यात अगोदर आपण घराच्या बाहेर काढू, कारण की नोकरासारखं त्याला वागू. हे असं नसल तसलं काही देखील चुकीचं अनिकाच्या डोक्यात ह्या भरवत चाललेल्या असतात. पण तुम्हाला माहिती आहे का, राजन त्या ठिकाणी येतो आणि स्ट्रिक्ट वॉर्निंग देतो आणि म्हणतो की हे पैसे अनिकाच भरणार आहे आणि जर दुसरं कोणी जर ह्या कॉलेजचा दंड भरला तर तुमच्या दोघींना देखील ह्या घराच्या बाहेर जावं लागेल आणि तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन भीक देखील मागायला लावेल मी. तर तुम्हाला माहीतच आहे ही कामिनी परत काय ना काय कुटाने करायला जाणार. तर कमळी आणि निंगला तर शॉकच लागलेला असतो, त्यांना कळत नसतं की अनिका एवढी सुधरूच कशी शकते.
तर ऋषीला वाटतं की जाऊ दे, अनिकात बदल होतो ही एक चांगली गोष्ट आहे. पण कमळीच्या डोक्यात असतं की ही अनिका पूर्णपणे सुधारणार नाही, हिच्या डोक्यात काय ना काय प्लॅनिंग चाललं असेल. पण कमळीला ही गोष्ट वाटत नसते की ती तिच्यासोबत काय करेल. पण आता अनिकाच्या डोक्यात एकच प्लॅनिंग शिजत असतो, कारण की गोड गोड बोलून कमळीच्या जवळ जायचं आणि कमळीचा डायरेक्ट काटा काढायचा, म्हणजेच तिचा गेम संपवायचा. तर इकडे आपल्या सरूची एवढी बेकार हालत झालेली असते, ती सगळीकडे कमळीला शोधत असते, पण तिला कमळी भेटत नसते. आणि मित्रांनो, दुर्दैवाची गोष्ट अशी येते की अनिका ठरवते आता मी पैसे कमवणार आणि ते कॉलेजचे भरणार, आणि तेच कमवण्यासाठी अनिका आता रस्त्यावरती जाते आणि तिला समोर आपली सरू दिसते आणि सरूची आणि अनिकाची भेट होते. पण सरूला मुळात माहीत नसतं की ही अनिका कोण आहे आणि अनिकाला देखील मुळात माहीत नसतं की ही सरू आहे कोण. तर आता ह्या दोघींची भेट झाल्याच्या नंतर त्यावेळेस मात्र सरू आणि अनिका दोघीजण जवळजवळ येतात, दोघींचं बोलणं देखील होतं, दोघी एकमेकींना चांगलं ओळखतात देखील. पण आता घडती भयानक गोष्ट अशी की आता सरूला माहीत नसतं की ही अनिका महाजनांची मुलगी आहे, म्हणजेच राजनची दुसऱ्या बायकोची मुलगी आहे. त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होतो मित्रांनो. तर इकडे आता तुम्हाला माहितीच असतं की ज्यावेळेस मात्र कामिनी आणि रागिनीला कळतं की अनिका रस्त्यावरती गेली पैसे कमवण्यासाठी, त्यावेळेस मात्र आता तुम्हाला कळेलच की ही कामिनी आता घरामध्ये गोंधळ करते, सगळ्यांना म्हणते की आता तुम्हाला मी सोडणार नाही, माझ्या अनुबेबीला तुम्ही रस्त्यावरती आणलं, ती काय भिकारी आहे का, एवढ्या कोट्यावधीची मालकीण आहे, तिच्यासोबत असं होऊच कसं शकतं, तुम्ही तिला रस्त्यावरती आणलंच कसं काय, असं वाटेल तसले प्रश्न राजनला विचारत असते. आणि बोलता बोलता असं काय बोलून जाते ही कामिनी की तिला चक्क आता रस्त्यावरती भीक मागायला राजन स्वतः लावतो. ती बोलता बोलता असं बोलून जाते, राजन म्हणतो की ह्या घरावरती फक्त एका अनिकाचा प्रॉपर्टीवरती हक्क नाही, माझ्या मोठ्या मुलीचा देखील हक्क आहे आणि माझ्या बायकोचा देखील, त्याच्यामुळे तोंड सांभाळून बोल आत्या. तर त्यावेळेस मात्र कामिनी असं बोलते की तुझी बायको आणि मुलगी ह्या जगात जिवंतच नाही, त्या कधीच मरलेल्या आहेत, असं काहीतरी बोलते. त्याच्यामुळे राजनला एवढा राग येतो की राजन रागाच्या भरामध्ये आता कामिनीला घराच्या बाहेर काढणार आहे, कारण की हिची ती लायकीच होती मित्रांनो तिला घराच्या बाहेर काढणं. पण तुम्हाला काय वाटतं, ही अनिका खरंच सुधारली असेल का नसेल का, हे जे फक्त हे नाटक आहे, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.